घरातून निघलो होतो कामावर जाण्यासाठी आणि जस्ट इंस्टाग्राम IDला मला एक मेसेज आला की भाऊ तुम्हाला कोलॅबरेशन आलेलं आहे सुंदरचा. तर कोणता सुंदर? बघा मित्रांनो, बैलगाडा शर्यत क्षेत्र मुंबई असो किंवा महाराष्ट्र आहे, आज खूप मोठ्या मोठ्या घटना घडतात. सकाळी मी काल भरपूर साऱ्या व्हिडिओ बनवले, त्याच्यामुळे मी सकाळी मोबाईल हातातच नाही घेतला. तर कामावर जाण्यासाठी निघलो होतो, तर मला तो मेसेज आला आणि मी बघितला, तर त्याच्यामध्ये बघतो तो आपला SYP group Shri Sheth Patil Ambernath व नंदूशेठ भोईर यांचा सुंदर रात्री वाटतं त्याला काही झटका आला काय आला माहिती नाही आपल्याला कन्फर्म अजून. तो निघून गेला आपल्यामधून, म्हणजे देवाज्ञा झाली त्याला. नक्की काय घडतं आहे काही कळेना. 2-4 दिवसापूर्वीच मला वाटतं मीत मडवी भालगाव यांचा सोन्या, मी वाटतं माझ्या चॅनलवरती आत्तापर्यंत या सोन्याच्या खूप साऱ्या मुलाखती आहेत. वासरू होता दुसरा वासरू, त्याचा पण मला वाटतं 2-4 दिवसापूर्वी माझ्या चॅनलवरती या आलेला, तो सुद्धा मेला. आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये नक्की काय चाललं आहे काही सूचना इतकंच नाही तर काल बोनिवलीच्या मैदानामध्ये होतो मी, तर तिथे काही गाडा मालक माझ्याशी संपर्कामध्ये होते, तर त्यांची चर्चा चालू होती आणि अचानक तिथंसुद्धा आम्हाला फोन आला, आपले नरेंद्र शेठ गोमारे यांचा भारत, तो भारतसुद्धा काल का परवा दिवशी मृत्युमुखी पावला आहे. तर आता माझं चॅनल असं आहे की तुमच्या परत मी बैलगाडा मालकांचे काही अपडेट पोचवत असतो, मग ते त्यांच्या सुखाचे असो किंवा परत्या कालाचे असो किंवा दुःखाचे असो, काय मी तुम्हाला हे अपडेट देत असतो. आणि इंस्टाग्राम IDला जे यूट्यूबवरती काही लोकं असतात ना जोडलेले, ते इंस्टाग्राम IDला नाही जात, तर त्याच्यामुळे त्यांना तिकडच्या काही गोष्टी त्या इकडं माहिती नाही परत, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. कुठेतरी खूप वाईट घटना घडलेली आहे आज. मला वाटतं या चालू महिन्यामध्येच, सीझनमध्ये ना आपण बोलू, सीझनमध्ये तर भरपूर सारी बैलं आपल्यामधून निघून गेली. आता या चालू महिन्यामध्ये मला वाटतं एक महिना पण नाही झाला, या 15 दिवसामध्ये 5 बैलं आपल्यामधून निघून गेली. खिरकालीचा मैदान झाला मागं, तुम्हाला माहिती असेल, तिथं जितेश शेठ कालन यांचा धडक, अचानक बैल पळून आला आणि तिथं त्याचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर अजूनही खिरकालीचा मैदान, दुसऱ्या मैदानामध्ये पण भिवंडीकरांचा सुलतान, त्यालासुद्धा तिथं त्या मैदानामध्ये मृत्यू मिळाला. 2 बैलं ती त्यांच्या दुःखातून आपण सावरतच होतो, तर आता अचानक ही 3 घटना बघा. सोन्यानंतर आता तो वासरू सोन्या भालगावकरांचा, त्यानंतर आता हा नरेंद्र शेठ गोमारे यांचा भारत, त्याचा पण खूप मोठा नाव झाला होता. आणि सकाळी मी आता जस्ट कामावर जायला निघलो होतो, तर मला आताच मेसेज आला, तर मी बघतोय तर काय SOP ग्रुपचा सुंदर.
आज बैलगाडा मालकांवर किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कुठेतरी मला पण वाटलं की तुमच्यापर्यंत ही गोष्ट शेअर करावा, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. पण नक्की काय होतं आहे तर याच्यामागं नक्की काय करायला पाहिजे आपण, तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा नक्की काय आपण गाडा मालकांना काय आपण म्हणजे त्यांच्याकडनं बघा, ते जीवाच्या पलीकडं एखाद्या त्यांच्या दावणीला जो पण नंदी असेल तर त्याच्यावर प्रेम करतात. पण अशी घटना होते. आज तुम्ही विचार करा, कुठलाही मैदान समजा डिक्लेअर झाला, आज मैदान पडलं आहे, बोनिवली झाला, उसाटणं झाला, खिडकाळी झाला किंवा इतर जे पण काही मुंबईचे मैदानं असतील, तर तयारी लागते. आज आपल्या दावणीला जी पण काही बैलं असतात त्यांचं पैरं करतो आपण, त्यांना त्या मैदानामध्ये ड्रायव्हर कोण बसवायचा, सुट्टीला कोण ठेवायचा, घरी त्याची देखरेख कशी, म्हणजे 2 दिवस त्याची अगोदर आपण तयारी करतो, कुठल्या प्रकारचा काही त्रास नको व्हायला, तर किती सारी तयारी केली जाते बघा एक आनंदाच्या गुलालासाठी. पण तोच गुलाल शेवटचा आपल्या नंदीवर पडतो ना, तर किती मोठा एक जो गाडा मालक आहेत किंवा त्याचे जे हितचिंतक आहेत, आता आपल्याला सर्वांना दुःख होतं आहे, तर खूप मोठा हा दुःख होतो आहे. तर मला खूप वाईट वाटतं आहे. आता काही जी गोष्टी घडतात तर बरेचसे जण आता काही मागं आपण 1-2 व्हिडिओ टाकले होते बैलांचे, तर त्याच्यामध्ये काही लोक असे येऊन कमेंट करतात की इंजेक्शन वगैरे काही ओव्हरडोस करतात, त्याच्यामुळं असं होतं आहे. तर तसं काहीच नाही मित्रांनो. जे गाडा मालक आहेत बघा, त्यांना काय करायचं आहे की असं ओव्हरडोस, कारण बैलं पळतात ती पळतातच, त्यांना काही याचा म्हणजे इंजेक्शन वगैरे काही कुठली ट्रीटमेंट करून पळवण्याचं काही हे नाही. पण ते कमेंट करतात, पण तसं काहीच नसतं. त्याच्यामुळं आपण ही गलत भावना घेऊ नका आणि त्यांना उलटा तुम्ही संदेश द्या किंवा मॅसेज द्या याच्या कमेंट बॉक्समध्ये की असं होतं आहे तर नक्की काय करायला पाहिजे आपण. तर त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी आहोत. आणि इतकंच नाही तर मुंबई महाराष्ट्र ठाणा रायगड पालघर संघटना सर्व गाडा मालकांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. जसं तुमच्या दावणीचा नंदी आहे ना, तो आमच्याच दावणीचा नंदी आम्ही समजतो. आता माझ्या दावणीला समजा माझी तर दावणच नाही, मी फक्त चॅनलसाठी काम करतो आहे. सर्व गाडा मालकांच्या अपडेट बैल इंस्टाग्राम IDला फेसबुकला सर्व ठिकाणी या गोष्टी मी अपलोड करत असतो आणि तुमच्यावर पोचवत असतो. पण आज त्यांच्या दावणीची जी बैलं आहेत ना, ती कुठेतरी निघून गेल्यानंतर कुठेतरी बघा मी पण कोणाला दाखवू मग नंतर, तर असं होतं आहे कुठेतरी मला पण खूप वाईट वाटतं आहे. आज समीर भैया इस्लामपूर बघा माणिक असा समजा त्याचा एक ॲक्सिडेंट झाला, समजा तो पलता पलता त्यांनी नाव केलं आहे, पण असं नाव करून गेल्यानंतर ना तर त्या मालकाला पण असं काय वाटत नाही आणि असं नको व्हायला प्रत्येकाच्या सोबत, हीच विनंती असेल. आपण आपले भोलेनाथ म्हणजे देव महादेवाला एक प्रार्थना करू, कारण त्याचंच वाहन आहे आनंदी. तर एक प्रार्थना करू की देवा आमच्याकडनं काही चुक्या झाल्या असतील तर ते आम्हाला क्षमा कर आणि याच्यापुढं कुठल्या गाडा मालकासोबत असं नको व्हायला, याच्यासाठी आपण प्रार्थना करूया. तर हाच एक कारण होता व्हिडिओ बनवण्याचा. आणि कायम गाडा मालकांच्या बघा तुम्हाला मी नवीन खरेदी आल्या त्या पण दाखवतो. त्यांच्यानंतर त्यांच्या दावणीला काही कुठल्या घटना घडल्या, समजा आता तुम्ही बघितलं असेल दॉर्लीचा तो जलवा त्याला भाजला होता, तो पण दाखवला. कुठेतरी त्यांचा बॅट पॅच असतो तो सुद्धा मी दाखवतो आणि त्यांचं दुःख पण दाखवणं गरजेचं आहे. का तर आज त्यांच्या दुःखामध्ये आपण सर्व सहभागी आहोत, ही त्यांच्यापर्यंत पण गोष्ट पोचली पाहिजे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. तर पुन्हा आपण जाता आता शेवटला सर्व जे नंदी आताच्या घडीला जे निघून गेलेत, सध्याच्या घडीला तर आता 2 दिवसामध्ये हे 3 नंदी, सोन्या आणि भारत आणि त्याच्यानंतर आता सकाळी बघतोय तो सुंदर आणि धडक, सुलतान आणि जे पण काही अखंड महाराष्ट्रामधली बैलं निघून गेली आता या चालू महिन्यामध्ये किंवा मागं पण, त्यांना सर्वांना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली देऊ. धन्यवाद. गाडा मालकांना बघा, मी तुम्हाला सांगण्या इतका मी काही मोठा नाही, पण एक विनंती असेल, तुमचा बैल जर आजारी असेल ज्या दिवशी किंवा काही म्हणजे 1-2 आठवड्यापूर्वीपासून त्याला आजारी आहे किंवा कुठल्या काही प्रकारचा त्रास आहे, तर त्याला बरा होऊ द्या. तो बरा झाल्यानंतर त्याला पलवा, कारण कसा मैदानं ही कंटिन्यू चालूच राहणार आहे. मैदानं झालं आहे किंवा ही आपली मुंबईचे बिंजोर किंवा महाराष्ट्राची बैलगाडा शर्यत क्षेत्र हे चालूच राहणार आहे. तर बैल आपला बरा होऊ द्या. बरा झाल्यानंतर तुम्ही त्याला डॉक्टरचा सल्ला घ्या की आमचा बैल पलवण्यासाठी एकदम फिट आहे का. तसा असल्यानंतरच बैल काढा मैदानात, नाहीतर त्याला 1 महिना किंवा 2 महिना काही घरात बसून राहिला तर काही फरक नाही पडणार. त्याचा देखरेख करा, त्याचा देखभाल करा. बाकी हीच विनंती असेल, दुसरं काही नाही. आणि आपल्या बैलांची काळजी घ्या. धन्यवाद. सर्व ड्रायव्हर असतील त्यांना पण विनंती असेल, तुम्हाला जर काही कुठल्या बैलाला वाटतंय पलवताना की या बैलाला आजार आहे, तर गाडा मालकांना सांगा तुम्ही तिथे की भाऊ हा बैल उद्याच्या मैदानाला किंवा दुसऱ्या मैदानाला पलवू नका, याला आराम द्या. कारण तुम्हाला पण कळतंय आणि जे सुट्टी मेकर असतील त्यांना पण, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कोणाला काही कळून आला तर गाडा मालकांना संपर्क साधा आणि त्यांना सांगा, अशी माझी विनंती असेल. चला, माहिती द्या ना सर्वप्रथम.
नमस्कार, मी विनीत सोरकादे. हा आमचा सोन्या, भालगावचा सोन्या. हा आमच्या सर्व ग्रुपचाच बैल आहे. आमच्या सर्व जे साथीला पोरं असतात त्यांचाच हा बैल आहे.
बरोबर. आणि नावाने कुठल्या गाडी पळते सोन्याची?
ही नावानी रुवानी संदेश सोरखादे, विनीत सोरखादे आणि मित मडवी भाल या नावाने पळते.
या नावाने गाडी पळते. कसं काय आता तुम्ही सांगितलं की आमचे नातेवाईक आहेत आणि कुठेतरी तुम्ही बॅनरवर गाडी जमवली होती आणि बघा संदीप देसाई त्यांनी तुम्हाला लगेच एका शब्दावर बैल दिला आणि तो पण टॉपमध्ये पळणारा बैल बादल, काय बोला?
हो, आम्ही या गाडीच्या आधी अगोदर फेरे काढले होते.